नमस्ते.
सुपर thank नाही केलं.
फुल चॅट
करा.
की ऑल चॅट करू?
ऑल चॅटमध्ये काय पैसे देतात लोक?
सगळे येतात.
बाकीचे सुपर चॅट करतात.
सुपर चॅट करू.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
हॅलो, नमस्ते. नमस्ते. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत.
शुभ सकाळ सगळ्यांना. Good morning.
Good morning. नमस्ते सर्वांना. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. तोंड दाखवा असं बोलतो कोणतरी. सकाळी सकाळी तोंड दाखवायला आला, रस्त्याने गेलं काय असं बोलतो.
सकाळ आता टाईम बघा, दहा वाजले.
हॅलो, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते. Nitesh Parab चॅनलवर मनापासून स्वागत. नक्की बघा, व्हिडिओ टाकले जाता, आवडतील तुम्हाला.
चॅट करा.
ओके.
नमस्ते, स्वागत आहे सगळ्यांना मनापासून. झाला काय चहा नाश्ता सगळ्यांचं?
नमस्ते.
लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा.
सुपर thank करा. असं बोलतो.
नक्की आमचे व्हिडिओ बघा. Nitesh Parab channel नक्की भेट द्या.
सुपर thanks करा. कसं वाटतं बघा, सुपर thank करा.
Super thanks, super thanks, super thanks. जरूर सुपर thanks जरूर करा, जरूर करा, सुपर thanks करा.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
Thank you so much.
Comments नाही आला पण.
Thank you. Namaste sir, thank you so much.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर सगळ्यांचं मनापासून. लाईव्हवर असाल नवीन तर कमेंट्स करा.
नक्की करा, लाईक करा, सबस्क्राईब.
झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? कमेंट्स नाही तर लाईक केले पण comment.
Comment. Membership.
Last शंभर फॅन टार्गेट ना काय आहे
नमस्ते नमस्ते सर्वांना.
हे काय लास्ट वन मिनिट्स.
काय नमस्ते, हॅलो
नमस्ते नमस्ते. लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हॅलो, नमस्ते, हॅलो.
कमेंट्स येत नाही आहेत.
तिकडे जाऊ.
हे देवा, एवढे कमेंट्स.
हॅलो, अरे
आदरणीय भाग्यश्री, खालती घ्या कमेंट्स, गेले वरती लई, खाली घ्या हो.
मावशी, अरे बापरे.
आदरणीय काका व मावशी नमस्कार नमस्कार.
नमस्ते श्रीराम, नमस्ते.
सागर भाऊ नमस्कार. जय श्रीराम सागर भाऊ.
आवाज ये आवाज येत नाही.
आवा नाही, मला कमेंट्स पण येत नव्हता.
हा, कमेंट्स पण येत नव्हते, आवाज पण हवा.
हां, आत्ता आला कमेंट्स. नमस्कार नमस्कार भाग्यश्रीताई.
नमस्ते.
लाईक केलं, धन्यवाद ताई, धन्यवाद. अरे खाली घ्या.
हां, आता येताना हे होणार ना का. आदरणीय बाबा
आदरणीय भाग्यश्रीताई मावशी नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम सागर भाऊ. सागर दादा नमस्कार करत आहे.
नमस्ते.
भाग्यश्रीताई, भाग्यश्रीताई मावशी, मी तुमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब केलं.
Thank you, thank you, धन्यवाद.
okay भाग्यश्रीताई, तुम्ही सबस्क्राईब केलं ते धन्यवाद सागर भाऊ. हे कोण आहे? हॅलो हॅलो माधव त्या चॅनलच आहे.
राधे राधे.
राधे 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 राधे. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर नक्की कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की भेट द्या नितेश परब चॅनलला आमच्या यूट्यूबवर. कॉमेडी व्हिडिओ असेल आमची नक्की बघा.
अशी नमस्ते ताई, दादा दादा नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार अश्विनताई, नमस्कार अजय भाऊ. आज आम्ही भरपूर दिवसांनी आलो आहोत लाईव्हवर. आप कहाँ से हो? आ, भैया हम मुंबई से हैं.
मुंबई से है.
आ, सागर दादा जय श्रीराम करत आहे अश्विनी ताई, अजय भाऊ.
जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर नवीन असाल तर नक्की कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की भेट द्या आमच्या यूट्यूबवर Nitesh परब चॅनलला.
नमस्ते सर्वांना, नमस्ते.
शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. झाला काय अश्विनी ताई चाय वगैरे? अमोल भाऊ हाय ताई, नमस्कार. अमोल भाऊ नमस्कार, स्वागत आहे भाऊ आमच्या चॅनलवर तुमचं.
हाय नमस्ते.
नमस्कार अमोल भाऊ. झाला का सगळ्यांचा चहा नाश्ता? अजय भाऊ, अश्विनी ताई, झाला का चहा नाश्ता? नवीन असाल तर नक्की कमेंट्स करा, लाईक करा आमच्या चा लाईव्हला पण. हो झालं ताई तुमचं? हो भाऊ, आमचं पण आता जस्ट झालं.
स्वयंपाक नाही, टाईम आहे.
स्वयंपाक नाही भाऊ अजून, <laughs> आता चाय नाश्ता झाला भाऊ आमचं, आता स्वयंपाक करायचा आहे अजून. तुमचं झालं काय चहा नाश्ता? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून लाईव्हवर आमच्या.
नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला आवडतील.
काय खाल्लं तर तुम्ही?
Nitesh Parab चॅनल आहे.
काय खाल्लं तर? <laughs> चाय नाश्ता झाला आता.
चहा नाश्ता बिस्किट झालं.
चॅनलवर नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला आमच्या.
हो ताई, तो लका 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 व्हिडिओ बनवला, त्याला मेकअप कुणी केला होता?
मीच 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 करते सगळा.
एक नंबर व्हिडिओ. व्हिडिओ मेकअप वगैरे सगळं हेच करते.
कोणाला करायचं आहे, अश्विनी त्याला करायचं तर मला बोलवा, मी करेन.
<laughs>
धन्यवाद धन्यवाद अजय भाऊ, धन्यवाद.
Like done, thank you.
हो झाला ताई, तुम्ही तुम्ही बी करा जेवण. हो हो करतो.
हो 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 नक्की
आता काय उन्हाळा आहे ना, तर भूक पण एवढा लागत नाही आहे. ताई लाईक, धन्यवाद धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
केला, thank you thank you. Namaste, thank you so much.
नाव सांगा तुमचं प्लीज भाऊ. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
अजय भाऊ, अश्विनी त्याला करायचं असेल मेकअप तर मला बोलवा. ट्रेनचा येण्याचं तिकीट पण तुम्हीच काढा,
<laughs>
येऊन मेकअप करेल ताईंचा.
नाव लिहिलं आहे. हा, नाव लिहिलं आहे.
अश्विनी ताई नाही करणार आहे, करायला सांगा.
अश्विनीताई. हा,
करायचं आपण ऍक्टर आहे ना आपण, मिनी मिनी आपण ह्याचं ऍक्टर आहे आपण, आता करायला लागेल सगळं.
काय पण एक. ताई लाईक केलं मी, thank you thank you.
धन्यवाद धन्यवाद अमोल भाऊ, धन्यवाद. नक्की चॅनलला भेट द्या आमच्या, नक्की सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करा, Share करा.
Bye.
अश्विनी त्याला सांगा मी करेन मेकअप, नक्की त्यांचा पण व्हिडिओ चालेल. संगती करूया आपण, आम्ही संगती करतो ते शॉर्ट.
व्हिडिओ न व्हिडिओ नक्की बघा. Nitesh Parab चॅनल आहे, लाईक करा, नक्की बघा व्हिडिओ. आवडले तर नक्की कमेंट करून सांगा.
अहो मी करणार आहे तो, अच्छा हे पण करणार आहे.
हो, ओके.
कार्तिकने केलाय ना हिरोने, कार्तिक बुलबुलया.
आता मी पण काळे कपडे भेटत नाहीत म्हणून मी केलं नाही. आता काळे कपडे.
करा करा नक्की करा अजय भाऊ, नक्की करा.
हो. मामा बोलो.
मामा मेले मेले.
हा मामा, नमस्ते मामा, नमस्ते. नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला आवडतील. आम्ही काय ना काय करून कॉमेडी टाकत असतो.
नमस्कार नमस्कार. नवीन असाल तर नक्की चॅनलला भेट द्या आमच्या यूट्यूबवर Nitesh Parab चॅनलला. कॉमेडी व्हिडिओज आमचे नक्की बघा. प्लीज आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करा करा अजय भाऊ करा, हे पण करणार आहेत. मामा आले आणि मामा गेले.
मेली होतं चुकीचं काही
हां, मामा आले आणि मामा मेले म्हणजे
काय.
तुम्ही कुठे गेले होता का फिरायला?
आम
हो, आम्ही कोल्हापूरला गेलेलो भाऊ,
कोल्हापूर, कोकण.
कोकण कोल्हापूर.
आलो पण सात दिवसात आलो परत. सुट्टी नाही तेवढी भेटली.
व्हिडिओ काढायला आम्ही जाणार होतो, जाऊया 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 बोलतात, हे घरा हे घरात ना बाहेरच पडत नव्हते.
नाही भेटला. तिकडे पण फंक्शन होता ना, मग त्यांचा फंक्शन म्हणजे आमचा वेळ गेला.
हा. त्यामुळे आपलं काय काम झालं नाही बराबर, नाही तर व्हिडिओ काढण्याचा चान्स होता.
बॅटरी लो झाला दिसते. लाईट पण गेली आहे. अरे, बॅटरी लो झाली.
बॅटरी लो झाली आहे.
चला, आता आम्ही लाईट होतो अजय भाऊ, नंतर परत भेटूया.
बॅटरी लो झाली आहे, बॅटरी लो झाली.
बॅटरी लो झाली आमची बॅ मोबाईलची. लाईट पण गेली आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. परत या नंतर.
Thank you, thank you सर्वांना. बॅटरी लो झाली, शार्प.
धन्यवाद, धन्यवाद.
शार्प लो झाली.